वरपे दौंड रेड. आणि या समयाला चालू सालचा महाराष्ट्र केसरी आदरणीय पृथ्वीराज राजेंद्र मोहोळ, मुठागाव खालकर तालीम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. महासंघाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत.
65 किलो वजन गट प्रथम क्रमांक इनाम रुपये 8000. पैलवान श्री अमितजी साठे सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते कृष्णा हरनावळ आणि पैलवान तात्यासाहेब भिंताडे यांच्याकडून रोख इनाम 500 रुपये प्रथम क्रमांकासाठी.
आणि या ठिकाणी पृथ्वीराज
70 किलो महेश जाधव, तनिष कदम.
मोहोळ
चला.
चालू सालचा महाराष्ट्र केसरी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत पैलवान सुमित भोसले व अक्षय नांगरे, सौरभ मोहोळ यांनी त्यांना आणावं.
तनिष कदम, तनिष कदम, तनिष कदम,
ज्या
महेश जाधव 70 किलो. 70 सेकंड.
राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब भिंताडे व पुणे कुस्ती महाराष्ट्र महासंघाचे सर्व पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते चालू सालचा महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांचा सन्मान होत आहे. ज्या आखाड्यावरती सन्मान होत आहे त्या आखाड्यावरती पृथ्वीराजने अनेक कुस्त्या केलेल्या आहेत. महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी सुद्धा दिलेली आहे. धन्यवाद. आपण वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलात. पृथ्वीराज मोहोळ, आपलं मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
महेश पांगारकर आणि निखिल वाडेकर दोघांनी बक्षीस वितरण स्वीकारण्यासाठी इकडे वरती यायचंय. चला महेश आणि निखिल लवकर या.
आणि सर्वांच्या समवेत एक फोटो, जीवा भावाचे दोस्त तुषार माजिरे आणि पृथ्वीराज मोहोळ आज मैदानाच्या.
प्रत्येक गटासाठी आकर्षक चषक पैलवान श्री हनुमंतात्या नांगरे उपाध्यक्ष मुळशी तालुका कुस्तीगीर संघ आणि पैलवान श्री चेतन प्रकाश ओमसे कार्याध्यक्ष पुणे शहर पुणे कुस्ती महासंघ यांच्या सौजन्यातून आकर्षक चषक फर्स्ट आणि सेकंड साठी देण्यात येत आहेत. 75 किलो. चला महेश पांगारकर, महेश पांगारकर आलाय का?
चालू कुस्तीनंतर हा शेवटची कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज भाऊ मोहोळ, त्याचप्रमाणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष सर्व पदाधिकारी जयसिंगराव पवार, मधुकरराव फडतारे, आबू माजरे वस्ताद व पुणे कुस्ती महासंघ महाराष्ट्र राज्य यांचे सर्व पदाधिकारी सुमित भोसले, रणजित मोहोळ, सुमित पिंगळे, अक्षय नांगरे, आनंद अवताडे, ओम मोहोळ, स्वप्नील मते, विराज कोळेकर, चैतन्य ओंबासे आणि चैतन्य सुतार.
एक मिनिट, 70चं घ्या अगोदर. 70चा सेकंड. महेश जाधव, महेश जाधव
विनंती, शेवटची कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानात यायचं आहे. आणि रेस्ट गुणफलक लाल 0 निळा 6.
कदम
हा मामा संदीप मामा पठारे आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण कृपया डायसवरती यायचं आहे.
आलाय. चला तनिष कदम चल पुढे. तनिष कदम ये मध्ये. फर्स्ट डे तात्या, फर्स्ट डे.
आणि हा विक्रम पवळे सरांचाही सन्मान राहिलेला आहे.
तनिष कदम साठी पैलवान तात्यासाहेब भिंताडे अध्यक्ष राष्ट्रीय तालीम संघ पुणे यांच्याकडून रोख इनाम 500 रुपये बक्षीस देण्यात आलेला आहे. 75 किलो महेश पांगारकर,
पठारे मामा, हा संदीप मामा पठारे यांचा सन्मान मारुती भाऊ वरपे यांच्या शुभ हस्ते होत आहे.
निखिल वाडेकर, निखिल वाडेकर सेकंड,
खुला गट
निखिल वाडेकर सेकंड आणि हे बघा Mahesh Pangarkar first.
Omkar Shinde Rajgad red costume, Yuvraj Mohan Khopade blue costume, आपण तयार राहा.
संदीप मामा पठारे यांचा सन्मान सोहळा पुणे कुस्ती महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं संपन्न होतोय.
अमित मस्के सर आपलाही सन्मान होत आहे. महेश शितोळे सर आपलाही सन्मान होत आहे.
अमित अप्पा मस्के आणि महेश शितोळे मामासाहेब मोहोळ केसरी पैलवान आपला सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. आपण वरती या.
चंद्रकांत मोहोळ सर आपलाही सन्मान राहिलेला आहे.
या प्रत्येक वजन गटातील प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी उत्कृष्ट असं चषक
राम घोरपडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
पैलवान श्री हनुमंत नांगरे आणि चेतन प्रकाश ओमसे यांच्या वतीने ही चषक ठेवलेले आहेत. ओंबासे
खुला गट Omkar Shinde red costume, Yuvraj Khopade blue costume तयारीला लागा आणि लवकरात लवकर मॅट वरती या.
महेश शितोळे पैलवान, राम घोरपडे आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आपण वरती या.
आणि तांत्रिक गुणाधिक्य 10-0चा फरक. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या ठिकाणी प्राध्यापक विक्रम पवळे सर आपणासही विनंती, आपला सन्मान स्वीकारावा. संपलेल्या कुस्त्यामध्ये निळे कास्टूम बांधलेला पैलवान विजयी झाला, प्रथम क्रमांक व सचिन खांदवे सर आपलाही सन्मान होत आहे.
महेश पांगारकर चला प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे.
दगडूशेठ देव संस्थानचे कर्मचारी नवनाथ भाऊ बोडके यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, त्याचाही आपण स्वीकार करावा, विनंती आहे नवनाथ भाऊंना.
यानंतर.